नमस्कार मंडळी, आज आपण या रंगगंधच्या यूट्यूब चॅनलवर जरा एका वेगळ्याच गोष्टीबद्दल बोलणार आहोत. कसं आहे, चाळीसगावमध्ये काय काय प्रसिद्ध आहे असं म्हटलं की काही काही वेळेला बरेच लोक पीर मुसा कादरी बाबा या जागेचे फार वर्णन करतात. तिथे एक दर्गा आहे आणि तिथे बरेच लोक मन्नत मागण्यासाठी येतात. ते हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असल्याचं पण बऱ्याच वेळा बोललं जातं. पण तिथे येणारी माणसं ही मानसिकदृष्ट्या विकलांग माणसांना तिथं आणून सोडलं जातं आणि अनेक लोक खूप लांब लांबचे तिथे येऊन राहतात सुद्धा काही दिवस. मला खरंच या सगळ्याच गोष्टींचं खूप आश्चर्य वाटतं. पण आमचे राजाभाऊ ठोंबरे एखादी गोष्ट फार मनपूर्वक एकदा मनात घेतली की ते पार पाडतातच. काल होती अमावस्या. आमच्या स्वयंदीपच्या भगिनींच्या सोबत बोलता बोलता त्यांनी सहज हा विषय निघाला. गंमत म्हणजे त्या मुली या सगळ्या तिथल्या ॲक्टिव्हिटीच्या बद्दल फार जोरात नुसतं ऐकलेलं असताना खूप काय काय बोलत होत्या. मग ठोंबरे सरांनी सांगितलं की चला आपण मग जाऊया तिकडे, जाऊन प्रत्यक्ष भेटच देऊन येऊया. आणि आश्चर्य म्हणजे काल खरोखर ते तिथे भेट देऊन आले. त्या सगळ्याचं वर्णन राजेशजी ठोंबरे यांनी जे केलंय तेच मी तुम्हाला सांगतोय. काल दुपारी ठरल्याप्रमाणे आपल्या स्वयंदीपच्या मुलींना घेऊन पीर मुसा कादरी बाबाच्या दर्ग्याला भेट देऊन आलो. काल अमावस्या असल्यामुळे तिथे प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती. आपापल्या वेगवेगळ्या समस्या घेऊन त्या ठिकाणी बाया माणसं आलेली होती. कोणी शांत बसून होते, कोणी मोठ्यानं किंचाळत होते, कोणी मधूनच पळत सुटत होते, कोणी मध्ये सोड रे कादरी अशा घोषणा देत घुमत होते. यात सर्वच वयोगटातले बाया माणसं, मुलं मुली आजूबाजूला जागा मिळेल त्या ठिकाणी अगदी दाटीवाटीनं बसले होते. ऊद, धूप, अत्तर याचा संमिश्र वास यात आणखीनच भर घालत होता. हा सगळा माहोल बघून आपल्या मुलींचे चेहरे मात्र अगदी बघण्यासारखे झाले होते. समोर बघावे तर मध्येच डावीकडून आवाज द्यायचा, डावीकडे बघावे तर उजवीकडून आवाज यायचा. इतक्यात पाठीमागून कोणीतरी धावत यायचं, गडापडा लोळायचं. हे सगळं बघत आपल्या सर्व मुली भयमिश्रित कुतूहलानं या सगळ्या गोष्टींचा आनंद घेत होत्या.
अर्धा पाऊण तास आजूबाजूच्या परिस्थितीचं निरीक्षण केल्यानंतर गर्दीतून वाट काढत श्रीकांत गुरुजी आणि मी मेन कबरीजवळ पोहोचलो. श्रीकांत गुरुजींनी अगोदरच तिथल्या मुजावरला आपल्या मुली येणार असल्याचं सांगून ठेवलेलं होतं आणि त्यांना याचं आश्चर्य वाटत होतं. आज पहिल्यांदाच एवढ्या दिव्यांग मुली एकाच वेळी दर्ग्यामध्ये आल्या होत्या. समोर गेल्याबरोबर त्या मुजावरनं हातातली मोरपंखी कुंचल्यानं सगळ्या मुलींच्या डोक्यावर दुवा दिली. पुन्हा हळूहळू गर्दीतून वाट काढत मुख्य प्रवेशद्वाराकडे आपल्या मुलींचा प्रवास सुरू झाला. काही मुलांना काही मुलींना पायात साखळ्या घालून बांधून ठेवलेलं होतं. काही जण जाळी जाळी पकडून त्यावर डोकं आपटून घेत होते. असंबद्ध भाषेत काहीतरी बडबड करत होते. हे सगळं बघत आपल्या मुली मात्र शांतपणे पुढे पुढे सरकत होत्या. एवढ्या गर्दीत मध्येच आपल्या रखमाताईंचे नातेवाईक भेटले आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. <laughs> आज दर्ग्यात रखमाला का बरं आणलं असेल असा प्रश्न त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. मग श्रीकांत गुरुजींनी तेथील कार्यालयाच्या मोकळ्या जागेत पंख्याखाली सगळ्यांना बसण्याची व्यवस्था केली. प्रचंड गर्दीमुळे आणि उन्हामुळे असह्य उकाडा तिथे जाणवत होता. इतक्यात ताई देखील हजर झाल्या. ताईने आले ताईंना आलेले बघताच सर्व मुलींचे चेहरे उजळून निघाले. मग आम्ही ताईंना घेऊन पुन्हा एकदा आतमध्ये जाऊन आलो. ताईंनी तर एका घुमणाऱ्याशी सरळ संवादच साधला. ते बघून आजूबाजूचे लोक देखील त्यांच्या या वेगळ्या रूपाकडे बघून अचंबित झाले. थोड्या वेळानंतर दीपक गुरुजी गाडी घेऊन आले आणि मग परत आपल्या निवासी प्रकल्पावर सर्व मुलींना सोडलं. त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलत असताना आपल्या मुलींकडे असणारं प्रचंड मानसिक बळ, विवेकी विचार करण्याची अफाट क्षमता, तर्कसंगत मांडणी याची जाणीव झाली. आज या ठिकाणी तुम्हाला काय वाटलं असं विचारल्यावर त्यांची उत्तर मोठी मजेशीर होती. शरीर जरी धडधाकट दिसत असलं तरी माणसं मानसिकदृष्ट्या खंगलेली आहेत. त्यांचं त्यांनाच कळत नाही की आपण काय करतोय आणि नेमकं काय चाललंय. खरं तर यांना वेगळ्या वैद्यकीय उपचारांची गरज आहे, पण दुसऱ्या बाजूला अत्यंत महागडे उपचार, त्याला लागणारा वेळ, त्यातून होणारी शारीरिक, मानसिक, आर्थिक कुतरओढ याला कंटाळून नाईलाजानं अशी माणसं हा सहज साध्य आणि सर्वसामान्य उपाय शोधतात. यातून त्यांना किती आराम पडतो, किती सुधारणा होते, हा वेगळा संशोधनाचा विषय आहे. यावर सगळ्यांचं एकमत झालं. पण आज एका वेगळ्याच दुनियेत आपला फेरफटका झाला याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता.
श्रीकांत गुरुजींनी खाली जाऊन छानपैकी साखर फुटाणे आणले आणि त्याचा आस्वाद घेत वेगवेगळ्या विषयांवर मग मुलींच्या गप्पा सुरू झाल्या. अशी पण एक अजब दुनिया आपल्या आजूबाजूला आहे आणि आपण त्याचा कळत नकळत एक अविभाज्य भाग बनलेला असतो, यातून हे अधोरेखित झाले. मला यातून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती अशी की ताईंच्या सोबत राहिल्यामुळे आपल्या मुली अतिशय भक्कम अशा मानसिकतेच्या झाल्या आहेत. ताईंचा परिस्पर्श त्यांच्या आयुष्याचं सोनं करून गेलेलं आहे. धन्यवाद.